दीयर चिल्ड्रन नाव यू आर इन ग्रेड वन अ मोस्ट हार्टली वेलकम बालदोस्तांनो तुम्ही यावर्षी इयत्ता पहिलीत आलात तुमचे मनापासून स्वागत आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमातील माय इंग्लिश बुक ग्रेड वन या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील बॉडी बॉडी पॉप पॉप ही कविता समजून घेणार आहोत या कवितेतून आपल्याला द पार्ट्स ऑफ बॉडी म्हणजेच आपल्या शरीराच्या अवयवांची ओळख होणार आहे शरीराच्या अवयवांना इंग्रजीत काय म्हणतात हे आपल्याला कृती करून समजून घ्यायचे आहे लेट्स लिसन सिंग अँड एन्जॉय इट body body pop pop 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 touch your head touch your shoulders body body pop pop touch your head your shoulders, body, body, pop, pop, pop. Touch your eyes, touch your ears, body, body, pop, pop, pop. Touch your eyes, touch your ears, body, body, pop, pop, Touch your nose, touch your mouth, body, body, pop, pop, pop. body pop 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 touch your hand touch your feet body body pop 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 touch your hand touch your feet body body pop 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 hey body body pop pop body body pop pop body body pop pop, body, body, pop, pop, pop. दोस्तांनो आवडली ना कविता आर यू द पोएम आता आपण शरीराच्या इतर अवयवांची ओळख प्रश्न चर्चेतून करूयात लिसन अँड स्पीक ऐका आणि सांगा व्हॉट इज दिस ओके Where is your neck This is my neck Good Do you know what is this fingers Show me your fingers These are my fingers Very good Tell me what is this chin Show me your chin Here is my chin Great Now look at a picture What is it It शो मी युअर गुड टेल मी व्हॉट इज धिस इज युअर टेन इज माय टाइस गुड आता आपल्या शरीराच्या इतर अवयवांची नावे इंग्रजीमधून मधून माहित करून घ्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्यासाठी स्मार्ट स्टडी मेंटॉट हे चॅनेल सबस्क्राईब करा व लाईक शेअर करून आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स बॉक्समधून आम्हाला जरूर कळवा भेटूयात पुढच्या व्हिडिओत धन्यवाद